श्रीगोंदा तालुक्यातील लोणी व्यंकनाथ येथील छत्रपती शिवाजी शिक्षण संस्थेच्या श्री लोणी व्यंकनाथ माध्यमिक विद्यालयात आज एक स्तुत्य सामाजिक उपक्रम पार पडला. महाराष्ट्र राज्य राष्ट्रवादी युवती काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षा संध्या सोनवणे यांच्या शुभहस्ते तसेच मिताली बाळासाहेब नाहाटा आणि जुई मितेश नाहाटा परिवाराच्या वतीने चाळीस गरजू विद्यार्थ्यांना सायकली वाटप करण्यात आल्या. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी तंटामुक्त समितीचे अध्यक्ष ज्ञानदेव मगर होते. यावेळी बोलताना संध्या सोनवणे म्हणाल्या, नाहाटा परिवारानं समाजासाठी घेतलेली ही भूमिका खरंच कौतुकास्पद आहे. शिक्षणासोबत विद्यार्थ्यांचे आरोग्यही तितकेच महत्त्वाचे आहे. सुदृढ शरीर आणि अभ्यासाची जिद्द असेल तर कोणतेही स्वप्न अशक्य नाही.
लोणी व्यंकटनाथ येथे या विद्यालयात गरजू विद्यार्थी विद्यार्थिनींना सायकल वाटपाचा सायकल वाटपाचा जो उपक्रम राबवला आहे, अशा या ग्रामपंचायतीच्या सरपंचा मनीषाताई नाहटा, त्याच पद्धतीने राज्य कृषी बा उत्पन्न बाजार समितीचे सभापती बाळासाहेबजी नाहटा साहेब, तसेच सरपंच, उपसरपंच, सर्वच या ग्रामपंचायतीचे सदस्य मितालीताई, त्याचबरोबर मितेश भैया यांच्या या प्रयत्नातून विद्यार्थिनींना आणि विद्यार्थ्यांना मागच्या टप्प्यात पस्तीस सायकल तसेच आताच्या टप्प्यात चाळीस सायकल आणि त्याचबरोबर येत्या काळातही शालेय साहित्य वाटपाचा या सगळ्यांचा मानस आहे. या सगळ्यांच्या या उपक्रमाला माझ्यापासून माझ्या मनापासून शुभेच्छा असतीलच, परंतु मला आणखी एक आभार व्यक्त करायचे, अभिनंदन करायचे की विद्यार्थ्यांच्या आणि विद्यार्थिनींच्या उज्ज्वल भविष्यासाठी हा उपक्रम जो वारंवार या विद्यार्थ्यांसाठी राबवला जात आहे, तर कायमच हा उपक्रम उपक्रमातून नक्कीच हे विद्यार्थी भविष्य चांगलं घडवतील आणि या सगळ्या जा गोष्टींची जाणीव ठेकी ठेवून या शहरातील, या गावातील सगळेच पालक देखील आपल्या विद्यार्थ्यांना आणखी चांगलं शिक्षण कसं मिळेल यासाठी नक्कीच प्रयत्नशील असतात. राष्ट्र राज्याची युवती राष्ट्रवादीची अध्यक्ष म्हणून जेव्हा मी राज्यभर फिरत असते, त्याच पद्धतीने आज मी या ठिकाणी सगळ्या युवती आणि युवता युवकांना, विद्यार्थ्यांना एक मोलाचा असा संदेश देते आणि आग्रहाची विनंती करते की आपल्या सगळ्यांनी विद्यार्थ्यांनी विद्यार्थिनींनी आरोग्याकडे लक्ष देणं फार गरजेचं आहे. आरोग्य चांगलं असेल तरच आपण उज्ज्वल भविष्य घडवू शकतो. आपण कायम म्हणतो की सिर सलामत तो पगडी पचास, त्याच्यामुळे प्रत्येक युवकाचं युवतीचं आरोग्य हे चांगलंच असलं पाहिजे आणि मगच ते चांगलं शिक्षण घेऊ शकतात, असं माझे नेतृत्व आदरणीय अजितदादा पवार देखील म्हणतात. त्यामुळे मीही त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून आपल्या सगळ्या गावातील विद्यार्थ्यांना संदेश देऊ इच्छिते की ज्या पद्धतीने अजितदादा म्हणतात की या राज्यातला कुठलाही एक विद्यार्थी हा शिक्षणापासून वंचित राहिला नाही पाहिजे, त्याचं आरोग्य चांगलं पाहिजे आणि मुळात हे आरोग्य चांगलं असताना, शिक्षण घेत असताना तो ज्या ठिकाणी राहतो, ज्या ठिकाणी शिकतो, तो कॅम्पस, ते गाव, ती शाळा ही सुरक्षित असली पाहिजे.
कार्यक्रमात उपस्थित राज्य कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती बाळासाहेब नाहटा यांनी सांगितलं की लोणी व्यंकनाथ हे आर्थिकदृष्ट्या विविध स्तरांचे गाव असून अनेक विद्यार्थ्यांना शाळेत येताना प्रवासामध्ये अडथळा असतो. आम्ही गावातील सुमारे पंचाहत्तर ते ऐंशी सायकली शाळांना वितरित करीत आहोत. ही फक्त मदत नाही, तर भविष्यातील सक्षम नागरिक घडवण्याचा एक प्रयत्न आहे. यावेळी सायकल वितरित केलेल्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद दिसत होता.
आज या ठिकाणी आमच्या व्यंकनाथ विद्यालयामध्ये गरजू आणि गरीब विद्यार्थ्यांना आमच्या परिवाराच्या वतीनं आणि राष्ट्रवादी प्रदेशच्या युवतीच्या राज्याच्या अध्यक्ष आदरणीय संध्याताई सोनवणे यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी आज आपण आमच्या गावातील गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांना सायकलीचं वितरण केलं. <clears throat> त्याचं कारण असं आहे की आमचं गाव खूप मोठं आहे, दहा हजार लोकसंख्येचं गाव आहे. गावामध्ये अनेक आर्थिकदृष्ट्या दुर्बल असलेली लोकं आहेत आणि सातत्यानं या लोकांनी माझ्यासारख्या लहान कार्यकर्त्याला राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये मदत केली आणि मग त्यांच्या कुटुंबातल्या पाल्याला या ठिकाणी शाळेत यायला जर त्रास होत असेल तर थोडी मदत आपण केली पाहिजे. या भूमिकेतून मी आमच्या गावामध्ये जवळपास पंच्याहत्तर ते ऐंशी सायकली या ठिकाणी आजपर्यंत दिलेल्या आहेत आणि अजून पंचवीस सायकली या एक दोन दिवसात द्यायच्या आहेत. म्हणजे एकशे पाच ते एकशे दहा सायकली या ठिकाणी आम्ही आमच्या विद्यालयामध्ये दिलेल्या आहेत. प्रश्न सायकलीचा नाही आहे, प्रश्न या गावामधल्या प्राथ अंगणवाडीपासून प्राथमिक शाळा, हायस्कूल, कॉलेज इथे जे जे मुलं आमची शिकतात ती मुलं शिकली पाहिजे, मोठी झाली पाहिजे, स्वतःच्या पायावर उभी राहिली पाहिजे. ही एक प्रामाणिक भूमिका घेऊन या ठिकाणी आम्ही राजकारणामध्ये आणि सा गावामध्ये काम करतोय आणि तेवढ्या एका प्रामाणिक हेतूने आपण हे काम केलेलं आहे. धन्यवाद.
कार्यक्रमाप्रसंगी गावातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. हा उपक्रम विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या प्रवासात नवा आत्मविश्वास आणि चालण्यास मदत करणारा एक महत्त्वाचा टप्पा ठरणार आहे. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे, श्रीगोंदा.